नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
कर्जमाफीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या वाहनावर टाकला दगड. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयातील घटना. एकाला घेतले ताब्यात. परभणी शेतकरी कर्जमाफी करा अशी मागणी करत एकाने जिल्हाधिकारी यांच्या शासकीय वाहनावर दगड टाकून समोरील काच फोडले. ही घटना मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली. पोलिसांनी प्रसंगावधान राखत संबंधिताला ताब्यात घेतले आहे. कारवाईसाठी त्याला नवा मोंढा पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की मंगळवारी दुपारी अचानक एकाने जिल्हाधिकारी कार्यालयात गेटसमोर उभ्या असलेल्या जिल्हाधिकारी यांच्या शासकीय वाहनावर दगड मार मारून काच फोडले. या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस उपनिरीक्षक अशोक उप्पट, पोलीस अंमलदार हनुमान कछवे, सय्यद लाला मते, दिनेश काळे यांनी संबंधिताला ताब्यात घेतले. या प्रसंगी सदर व्यक्ती शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे असे म्हणत होता. सदर व्यक्तीचे नाव संतोष कॅफे पेके असून तो पालम येथील असल्याची माहिती मिळाली आहे. कारवाईसाठी संबंधिताला नवा मोंढा पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक महादेव मांजरमकर यांनी भेट दिली. काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षपदी माजी आमदार दुराणी यांची निवड. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली निवड. काँग्रेस कार्यकर्त्यात उत्साहाचे वातावरण. परभणी ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी माजी आमदार बाबाजानी दुराणी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार करण्यात आली. त्याबाबतचे पत्र वरिष्ठ उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दिले आहे. परभणी जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये माजी आमदार दुराणी यांच्या निवडीने उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. माजी आमदार दुराणी हे एक वेळ पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. दोन वेळा विधान परिषद सदस्य म्हणून त्यांनी कार्य केले आहे. यापूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली त्या काळात जिल्हा परिषदेवर तसेच ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व टिकून होते. अलीकडेच त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. दरम्यान काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आमदार बाबा आमदार वरपुडकर सुरेश वरपुडकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर जिल्ह्यात नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती. जिल्हाध्यक्ष पदासाठी माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील यांच्यासह अनेक जण इच्छुक होते. या पार्श्वभूमीवर माजी आमदार बाबाजानी दुराणी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे काँग्रेसला नवचैतन्य लाभेल अशी कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आहे. तर राजकीय विश्लेषकांच्या मते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेससाठी नवी ऊर्जा निर्माण करणारी ठरू शकते. ग्रामीण भागात त्यांचे व्यापक जनसंपर्क आणि संघटन कौशल्य लक्षात घेता काँग्रेसची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत होईल अशी आशा कार्यकर्त्यांची आहे. दरम्यान या निवडीचे
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.